राज्यात नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं आणि महायुतीनं निर्विवादपणे वर्चस्व मिळवलं. पुणे शहरातील आठ पैकी सात जागांवर महायुती विजयी झाली. या निवडणुकीत सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे कोथरूड मतदारसंघात. या मतदारसंघात राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे निवडणूक लढवत होते. या निवडणुकीत चंद्रकांतदादा पाटील यांनी एक लाख बारा हजारांचं मताधिक्य मिळवलं. गेल्या विधानसभा निवडणुकीत याच मतदारसंघातून चंद्रकांत दादांना पंचवीस हजाराचं मताधिक्य मिळालं होतं. पण या निवडणुकीत सर्व कसर भरून काढत एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळालं. त्यामुळे पंचवीस हजारापासून ते एक लाखापर्यंतचा प्रवास अतिशय खडतर, कठोर, परिश्रमयुक्त म्हणावा लागेल. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं चंद्रकांतदादा पाटील यांना विधानसभा निवडणूक लढण्याचे आदेश दिल्यानंतर दादांनी सर्वस्व पणाला लावून काम केलं. त्यावेळी मतदारसंघ नवीन असल्यानं संघटनात्मक बांधणी, कार्यकर्त्यांशी संवाद प्रस्थापित करून मतदारांपर्यंत पोचणं आणि जुन्यांना सोबत घेऊन काम करणं अशी अनेक आव्हानं दादांसमोर होती. पण ही सर्व अडथळ्यांची मालिका पार करत चंद्रकांतदादा पाटील यांनी विजयश्री अक्षरशः खेचून आणला. या निवडणुकीत घरचा विरुद्ध बाहेरचा असा अपप्रचार देखील झाला, त्यामुळे त्यांचा मतदारांवर देखील विपरीत परिणाम झाला. अनेक प्रभागात मतदानाचा टक्का रोडावला. या निवडणुकीत एकूण मतदारांच्या तुलनेत अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन टक्के मतदान झालं होतं. यामध्ये चंद्रकांतदादा पाटील यांना एक लाख पाच हजार दोनशे शेहेचाळीस इतकी मतं पडली होती, तर बावन्न टक्के मतदान झालं. तर विरोधी उमेदवार असलेल्या किशोर शिंदे यांना एकोणऐंशी हजार सातशे एकावन्न मतं मिळाली होती, तर नोटाला दोन पूर्णांक सहा टक्के मतदान झालं होतं. यंदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा विचार केला तर एकूण बावन्न पूर्णांक अठरा टक्के मतदान झालं होतं. या निवडणुकीत चंद्रकांतदादा पाटील यांना एक लाख एकोणसाठ हजार दोनशे चौतीस मतं मिळाली, म्हणजे जवळपास अडुसष्ट पॉईंट चार टक्के एवढी मतं त्यांना मिळाली. चंद्रकांत मोकाटे यांना सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव म्हणजेच वीस पूर्णांक सत्तावीस टक्के मिळाली आणि किशोर शिंदे यांना केवळ अठरा हजार एकशे पाच म्हणजेच सात पूर्णांक अठ्याहत्तर टक्के मतं मिळाली, तर नोटाला एक पॉईंट पस्तीस टक्के मतदान झालं. या निवडणुकीत चंद्रकांतदादा पाटील यांना तब्बल एक लाख बारा हजार एक्केचाळीस मताधिक्य मिळालं. या निवडणुकीत चंद्रकांतदादा पाटील यांना चौदा पूर्णांक सत्तेचाळीस टक्के मतं जास्त मिळाल्यानं हा विजय सहज शक्य झाला. लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर कोथरूड विधानसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य मिळालं होतं.
तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत गिरीश बापट यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून एक लाख पाच हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दादा पाटील यांना एक लाख बारा हजारांचं मताधिक्य मिळालंय. आता एवढं मताधिक्य मिळण्यापाठीमागं गेल्या पाच वर्षातील चंद्रकांत पाटील यांनी घेतलेली प्रचंड मेहनत कारणीभूत ठरली आहे. कारण गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत केवळ पंचवीस हजारांचं मताधिक्य मिळाल्यानंतरही त्यांनी ज्या पद्धतीनं सेवा कार्य आणि विकास कामं केली त्यामुळे कोथरूडमधील जनतेच्या मनात कामाचा माणूस अशीच प्रतिमा तयार झाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर कोविडची प्रचंड लाट संपूर्ण जगात आली. या काळात सगळीकडे अनिश्चिततेचं वातावरण होतं. अनेकांच्या हातातील रोजगार गेल्यामुळे उपासमारीची वेळ आली होती. त्यामुळे त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासोबतच धान्य पुरवठा करणं, कोविड बाधितांसाठी क्वारंटाईन सेंटर उभारणं, कोविडची कमी लक्षणं असणाऱ्या रुग्णांना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं उपलब्ध करून देणं, महापालिकेच्या कोविड सेंटरसाठी दीड कोटीचा निधी आमदार फंडातून निधी उपलब्ध करून देणं, कोविडची लाट ओसरल्यानंतर हेही सेवा कार्य असंच सुरू ठेवणं, यामध्ये आर्थिक दुर्बल कुटुंबातील विवाह इच्छुक मुलींना झाल उपलब्ध करून देणं, त्याशिवाय गरजू रुग्णांना वैद्यकीय मदतीसह रुग्णालयात उपचारासाठी लोकसहभागातून खर्च देणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी निसर्ग छाया सारखा उपक्रम किंवा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांना विविध प्रकारचे दाखले सहज उपलब्ध व्हावेत यासाठी महा ई सेवा केंद्र कार्यान्वित करून नागरिकांची सोय करणं, मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांची दिवाळी गोड व्हावी यासाठी नाममात्र दरात दिवाळी फराळ देणं, बालगोपाळांमध्ये सांघिक भावना वाढीस लागावं यासाठी किल्ले बनवा स्पर्धा, नवोदित कलाकारांसाठी आंतर सोसायटी एकांकिका स्पर्धा अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून कोथरूडमधील प्रत्येक कुटुंबाशी एक नातं तयार झालं. याशिवाय मतदारसंघात ही विविध विकास कामांचा डोंगर उभा करून नागरिकांच्या समस्या तातडीनं सोडवल्या. यात प्रामुख्याने डीम्ड कन्व्हेन्स सारखे विषय असोत किंवा रिडेव्हलपमेंटसाठी सोसायटीतील नागरिकांना मोफत कायदेशीर सल्ला, विविध भागातील प्रलंबित रस्त्यांचे विषय मार्गी लावणं, बाणेर बालेवाडीसाठी स्वतंत्र पोलीस स्टेशन, बाणेर बालेवाडी सुतारवाडी भागातील वीज पुरवठ्याची समस्या सोडवण्यासाठी उपकेंद्रास जागा उपलब्ध करून देणं, सुतारवाडीतील स्मशानभूमीतील अतिक्रमण हटवण्यासाठी पुढाकार घेणं असे एक ना अनेक विषय सोडवल्यामुळे कोथरूडकरांच्या मनात दादांनी घर केलं. याशिवाय पुणे महापालिकेनं रद्द केलेली चाळीस टक्के कर सवलत पुन्हा लागू करून घेतल्यामुळे केवळ कोथरूडच नव्हे संपूर्ण पुण्यातील जनता चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर प्रचंड समाधानी होती. याचाच प्रत्यय या निवडणुकीत आला.
निवडणूक प्रचारादरम्यान कोथरूडमधील अनेक नागरिक चंद्रकांतदादा पाटील यांच्याबद्दल भरभरून बोलत होते. त्यामुळे दादा पुन्हा आमदार होणार यात कोणाच्याही मनात शंका नव्हती. निवडणूक जाहीर झाल्यापासून अनेक पत्रकार देखील चंद्रकांतदादा पाटील यांचा विजय निश्चित आहे, फक्त मताधिक्य किती असेल याचीच चर्चा करत होते. त्यामुळे निवडणूक निकाला दिवशी देखील त्यांचा प्रत्यय सर्वांना आला. मतमोजणी सुरू झाल्यापासून प्रत्येक क्षणाला दादांचं मताधिक्य वाढतच होतं. असा एकही प्रभाग नव्हता जिथं दादांना मताधिक्य मिळालं नाही. त्यामुळे दादा म्हणजे कोथरूड आणि कोथरूड म्हणजेच दादा असं काहीसं समीकरण तयार करण्यात आलं. गेल्या पाच वर्षात चंद्रकांतदादा पाटील यांना यश मिळालेलं आहे. आता चंद्रकांतदादा पाटील यांचा हा पॅटर्न महाराष्ट्रात भाजपानं संपूर्ण राज्यात राबवला तर संपूर्ण महाराष्ट्र भाजपचाच बालेकिल्ला होईल यात कुठेही शंका नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.